कर्मवीर नारायणराव सर्जेराव देशमुख विद्यालयामध्ये आनंद मेळावा साजरा. कर्मवीर नारायणराव सर्जेराव देशमुख विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय येथे दिनांक 28 डिसेंबर शनिवार रोजी माळमाथा परिसरातील नामांकित शिक्षण संस्था श्री छत्रपती शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेचे चेअरमन आबासो संदीप रावजी देशमुख आणि श्री विकास रावजी देशमुख यांचे पिताश्री, संस्थेचे प्रेरणास्थान सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी बापूसो कैलासवासी सुधाकरराव रामराव देशमुख यांच्या जयंती दिनाचं औचित्य साधत भारत स्काउट गाईड आणि कब बुलबुल अंतर्गत बाल आनंद मेळावा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये विद्यालयातील विद्यार्थ्यांनी भाजीपाला, विविध प्रकारच्या चविष्ट खाद्यपदार्थांची विक्री केली आणि या कार्यक्रमाचा सर्व पालकवर्ग, शिक्षक वृंद कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून छत्रपती शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेचे चेअरमन आबासो श्री संदीपरावजी देशमुख, सचिव विकासरावजी देशमुख, सौ जयश्रीताई देशमुख तसेच चिखलओहोळ ग्रामपंचायतचे सरपंच श्रीमती राजश्रीताई शिवाजी बोरसे, उपसरपंच सुभाषराव देशमुख, गोरप्पा अहिरराव, नंदकुमार देशमुख, भगवानजी माळी, रमेशजी बच्छाव, दादाजी अहिरराव, भानुदासराव देशमुख, झिंगा अहिरराव तसेच S9TV चॅनलचे सहसंपादक गणेश शिंदे यांनी कार्यक्रमास भेट देऊन खाद्यपदार्थांचा आस्वाद घेतला आणि विद्यार्थ्यांना कौतुकाची थाप दिली. बघूयात सविस्तर. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत कर्मवीर नारायणराव सर्जेराव देशमुख शाळेचे चेअरमन. आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया. आबासाहेब, दरवेळेस शाळेमध्ये अनेक उपक्रम राबवले जातात. आजचा जो उपक्रम आहे त्या उपक्रमामागचा हेतू काय होता नेमका?
विद्यार्थ्यांना विद्येबरोबर बी व्यावसायिक ज्ञान बी मिळाले पाहिजे हा उद्देश होता त्याच्या मागं.
आणि बऱ्याचदा शाळेमध्ये सरांच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले जातात, याबद्दल तुमचं काय मत आहे?
एकदम चांगले उपक्रम केले जातात आमच्या शाळेत, विविध प्रकारचे उपक्रम होतात.
हां, तर तुम्ही काय सांगाल याबद्दल?
इतर वेळेस आपलं गुणवत्तेबरोबरच आम्ही एक विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचे ज्ञान तर देतोच आहे, वर्गात अध्यापन चांगल्या प्रकारे होतं आहे, अध्ययन विद्यार्थी कशा प्रकारे करतील यात नवीन नवीन आम्ही तंत्र वापरून राहिलो. पण एक व्यवहारातील गणित आपण नुसतं तोंडी नफा तोटा जर शिकवला त्यांना तर ते लक्षात नाही राहत, परंतु प्रत्यक्ष जर आपण त्यांना व्यवहारातून हे केलं, त्यासाठी त्यांना भाजीपाला आणायला सांगितला. भाजीपाला आणल्यानंतर वडिलांनी आपल्याला ती जुडी कितीला सांगितली आणि आज आपण इथं विकताना ती कितीला देतो, याच्यातूनच त्यांना त्याच्यात ज्ञान मिळालं की 5 रुपयाची जुडी आपण
शेतकरी कुटुंबातले मुलं आहेत आणि त्यांच्या शेतातले पिकलेलं त्यांनी भाजीपाला आणलेला आहे. प्रत्येकाने त्याच्या त्याच्या शेतातला भाजीपाला आणला आहे, त्यामुळे मुलांना धान्याची किंमत आहे.
म्हणजे शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांना शेतीविषयक ज्ञान व व्यावहारिक ज्ञान मिळायला हवं यासाठी हा नाविन्य असा उपक्रम राबवला आहे.
शेतीविषयक.
धन्यवाद आबासाहेब, धन्यवाद सरजी. सर, आपण काय सांगाल याबद्दल?
शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांना व्यावसायिक आणि व्यावहारिक ज्ञान मिळणं आवश्यक आहे. हे आमचं संस्था अग्रेसर आहे यामध्ये.
2 मिनिटं.
आबासाहेब, यापुढील आपले काही नियोजन वगैरे आहेत का शाळेबद्दल, की उपक्रम कसे राबवले जातील, आपली शाळा जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय कशी जाईल याबद्दल?
त्याबद्दल सर चांगला सांगतील माझ्यापेक्षा.
एक या ठिकाणी एक सांगू इच्छितो की ज्यावेळेस आमची जुनी इमारत होती आणि त्यावेळेस ते आमचे चेअरमन आबासाहेब यांनी बघितलं की त्याच दिवशी आम्हाला शब्द दिला त्यांनी की सर, एवढं जर तुम्ही सर्व चांगल्या प्रकारे करत आहात तर निश्चितच आपण एक चांगली वास्तू या चिखलोळ गावी उभारू. आणि त्यांनी ते स्वप्न आमचं जून महिन्यात पूर्ण केलं आणि आज तुम्ही बघतायत की एक भव्य इमारत या ठिकाणी दिसते. आणि विद्यार्थी आपण जर त्यांना सांगितलं ना, आबासाहेब आम्हाला ह्या पद्धतीने करायचं, विज्ञान प्रदर्शन घ्यायचे आहेत, नाविन्यक्रम उपक्रम या ठिकाणी राबवायचे आहेत, गॅदरिंग करायचे आहे, विद्यार्थ्यांमध्ये एक स्नेह संमेलन पाहिजे, त्यानंतर विद्यार्थ्यांना व्यवहारातील पण ज्ञान मिळालं, जे जे उपक्रम आम्ही सांगतो त्या ठिकाणी ते हिरे अगदी सिंहाचा वाटा त्यांच्या याच्यात असतो आणि ते निश्चितच पाठबळ देऊन ते आम्हाला प्रोत्साहित करत असतात. आता या ठिकाणी सुद्धा आम्ही सहलीचं रद्द करणार होतो, पण तरीसुद्धा त्यांनी सांगितलं की वेगवेगळे स्थळ गरिबाचे विद्यार्थी आहेत त्यांना असं जाता येत नाही, शैक्षणिक सहलीमधून तरी विद्यार्थी जगाची ओळख विद्यार्थ्यांना होईल, त्यामुळे त्यांनी या सहलीसाठी सुद्धा आम्हाला प्रोत्साहित केले. त्यामुळे मी पूर्ण विद्यालयाच्या वतीने त्यांचे हार्दिक आभार मानतो आणि इथंच थांबतो.
धन्यवाद सरजी.
सर्वप्रथम तर मी माननीय चेअरमन साहेबांचे आभार व्यक्त करतो, तसेच मुख्याध्यापकांचे आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी आपल्या माध्यमिक विद्यालय शाळेला ची जी इमारत होती ती पूर्ण मोडकळीस आलेली होती आणि अडचणीच्या जागेवर होती. तर त्यांनी त्यांच्या प्रयत्नाने एक प्रशस्त वर्गखोल्या तसेच प्रशस्त प्रांगण देऊन शाळेचा रचना केली. तसेच कालच मुख्याध्यापक साहेब, चेअरमन साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विज्ञान प्रदर्शनाचा खूप छान असा कार्यक्रम इथे पार पडला. हे नेहमी नवीन नवीन उपक्रम घेत असतात, त्याच्याने विद्यार्थी घडायला चांगली मदत मिळते. आज परत त्यांनी एक आनंद मेळा म्हणजे विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकी ज्ञान नाही नसून देणं गरजेचं नसून वैयक्तिक जीवनात त्यांना जगताना येणाऱ्या परिस्थितींना सामोरे कसं जायचं, व्यवहार कसे करायचे, ह्या सर्व गोष्टी कशा करायच्या याची माहिती देण्यासाठी त्यांनी हा एक नवीन उपक्रम केला आणि असे नेहमी त्यांनी उपक्रम करत असतात. आम्ही त्यांना परत एकदा शुभेच्छा देतो.
आपल्यासोबत एक विद्यार्थी आहे, आपण विद्यार्थिनी, आपण तिच्याकडनं जाणून घेऊया की तिला या शाळेबद्दल काय वाटतं आणि कसा अनुभव येतोय. काय सांगशील दीदी?
या शाळेमध्ये शिक्षणाबरोबरच वेगवेगळे उपक्रम देखील घेतले जातात आणि त्या उपक्रमांमध्ये सहभागी होण्यात आम्हाला खूप आनंद वाटतो आणि त्या उपक्रमात आम्ही भागही घेतो आणि मला ही शाळा खूप आवडते. मी इयत्ता 9वीची विद्यार्थिनी आहे.
तू कुठून आली?
साजवा.
जवळवरनं इथे ज्यावेळेस ॲडमिशन घेत होती त्यावेळेस तुला वाटलं की इथे ॲडमिशन घ्यावा की नाही घ्यावा?
मला वाटत नव्हतं, पण नंतर आता अनुभव येतोय की खरंच छान आहे शाळा.
छान आहे. ओके, धन्यवाद.
कर्मवीर नारायणराव सर्जेराव देशमुख विद्यालय चिखलोळ यांच्या वतीने सालाबादाप्रमाणे यावर्षीही या ठिकाणी आमच्या विद्यालयामध्ये आमच्या संस्थेचे चेअरमन माननीय श्री आबासो संदीपरावजी देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्याचप्रमाणे आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री वाघसर तसेच सर्व शिक्षक शिक्षकेतर बंधू भगिनी यांच्या वतीने आणि त्याचप्रमाणे स्काउट गाईड अंतर्गत या ठिकाणी बाल आनंद मेळाव्याचं या ठिकाणी आम्ही एक आयोजन केलेलं आहे. आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एक खरी कमाई आणि व्यावहारिक ज्ञान विद्यार्थ्यांना व्हावं हा या मागचा खरा उद्देश असून आणि असेच नवनवीन उपक्रम आम्ही आमच्या मुख्याध्यापकांच्या आणि संस्थेच्या चेअरमॅनांच्या माध्यमातून करत असतो. आणि याही वर्षी असाच एक प्रकारचा एक नवीन पूर्ण उपक्रम आम्ही आमच्या विद्यालयात सादर केलेला आहे आणि असेच नवनवीन प्रकारचे उपक्रम आम्ही यापुढेही घेऊन येऊ अशी मी आपणास या ठिकाणी आपल्या चॅनलला ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, मी खुशी शिवाजी सोनवणे. आमच्या शाळेचे नाव नासा देशमुख विद्यालय चिखलोळ. आमच्या शाळेचे माननीय चेअरमन यांचं आमच्या शाळेवर खूप लक्ष आहे आणि त्यांच्यावाले त्यांना पण गुणवत्ता ही खूप महत्त्वाची आहे. आणि आमच्या शाळेचे प्रिन्सिपल सर वाघ सर आणि पर्यवेक्षक दापूरकर सर यांचंही खूप लक्ष आहे. आणि राहिला विषय, शाळेत गुणवत्तेकडे खूप लक्ष दिलं जातं आहे आणि त्यातल्या त्यात आम्हाला गुणवत्तेविषयीच सगळी माहिती दिलेली जाते आणि गुणवत्ता आणि अजून अनेक खूप प्रकारचे इव्हेंट आहेत की ते सर आम्हाला नवीन नवीन प्रकारचे शिकवतात. सगळे सर आम्हाला मार्गदर्शन देतात आणि सगळ्या शिक्षकांचा आम्हाला खूप आधार आहे प्रत्येक गोष्टीचा. S9चं धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.